सध्या हिंदू धर्मियांचा पवित्र सण श्रावण मास सुरू असून सर्वत्र भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालंय. रिमझिम पावसामुळे धरित्री तृप्त झाल्याने झाडे वेली बहरली असून निसर्गाने जणू हिरवी चादर पांघरली असल्याचं दिसून येतंय. सनातन धर्मात गोमातेला ईश्वरी अंश समजून तिची पूजा केली जाते. तिच्या उदरात तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असून गोमातेची पूजा केल्यास सर्व देवी देवता प्रसन्न होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकरोड माहेश्वरी महिला मंडळाने तपोवनातील राजमाता गोशाळेत धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. नाशिकरोड माहेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा शशिकला बुब यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या धार्मिक उपक्रमात गोमातेला छप्पन्न भोग प्रसाद अर्पण करण्यात आला.
नमो गंगे महागंगे महादेवस्य शिववल्लभे वहते त्वां महादेवी गोदावरी नमोऽस्तुते. नमस्करो. राइट हैंड पे, राइट हैंड. ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा, ओम गोविंदाय नमः. चौथे बार तर्पण में छोड़ दीजिए. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः.
सर्व महिला भगिनींनी गोमातेची सामूहिक पूजा करून आपल्या श्रद्धा अर्पण केल्या. गोमातेच्या शरीरावरून हात फिरविल्यास सारे दुःख आणि आजारांचे निराकरण होते अशी गाढ भावना असल्याने सर्वांनी गोमातेची यथोचित सेवा केली. या प्रसंगी गोमातेच्या भोगमध्ये अर्थात प्रसादात पुरणपोळी, लापशी, दलिया, ड्रायफ्रूट्स याचबरोबर सर्व प्रकारच्या मिठाई तसेच गोमातेचे पारंपरिक खाद्य सरकी, पेंढी, ढेप, गूळ, भाकरी अशा साठ प्रकारच्या पदार्थांचा समावेश होता.
रोड महिला मंडल को आपने यहाँ अ, हमको अ, आज अनुमति दी कि हम आकर गाय की सेवा करें और छप्पन भोग का प्रसाद अर्पण करें, इसलिए हम आपके बहुत बहुत आभारी भी हैं. छप्पन भोग में हमने पूरन पोळी, मैसूर पाक, मिठाइयाँ, फल, ड्राई फ्रूट ड्राई फ्रूट्स है, फल है, सब्जियां है और अनाज भी है. ये सब चीज़ें ऐसे करके हमने पूरा, जैसे भगवान श्री कृष्ण को छप्पन भोग लगता है, उसी तरह हमने आज गौ माता को भी छप्पन भोग।
छप्पन भोग की प्रसादी आज अर्पण की है और इस कार्यक्रम के लिए हमारी उपाध्यक्षा हेमा विजय जी जाजू, सेक्रेटरी सारिका मुंदड़ा, खजिनदार शकुन भुतड़ा, जॉइंट सेक्रेटरी प्रीति सोनी, सलाहकार सुनंदा मालपानी, लीला राठी और हमारे प्रोजेक्ट टीम भारती भुतड़ा, वंदना करवा, कल्पना कलंत्री, सुनीता भुतड़ा, शिवकांता भुतड़ा, छाया भुतड़ा, इन लोगों ने प्रोजेक्ट सफल करने के लिए बहुत मेहनत की है और
मोठ्या भावभक्तीच्या वातावरणात गोमातेची सेवा करण्यात आली. यावेळी अध्यक्षा शशिकला बुब यांच्यासह शकुंतला करवा, अनुराधा राठी, वैशाली करवा, कल्पना लोया, ममता सोमाणी, सचिन खटोड, ज्योत्स्ना सोमाणी, आशा जाजू, भारती कासट, चंदा सोमाणी यांच्यासह साठ महिला उपस्थित होत्या. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.